बीज उत्पादन कांदा पीक हे सध्या फुलोरा अवस्थामध्ये आहे आणि बऱ्याच क्षेत्रावरती कांदा बीज उत्पादनाची लागवड बऱ्याच शेतकऱ्यांनी केली आहे. काही शेतकऱ्यांची लागवड ही नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातली किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये मोस्ट ऑफ the शेतकरी लागवड करतात. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये काही शेतकऱ्यांनी लागवड केली. आपण हा प्लॉट बघतोय, हा डिसेंबरच्या 15 ते 20 तारखेदरम्यानची लागवड केलेली आहे. तर आता हा नेमका फुलोरा अवस्थेत येतोय, म्हणजे यामध्ये नेमकीच गोंडे अवस्था सुरू झालेली, म्हणजे फुलं यायला सुरुवात झालेली. परंतु काही शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत ते मोस्ट ऑफ the plot जे आहेत तर ते आता फ्लॉवरिंगमध्ये आहेत आणि फ्लॉवरिंगमध्ये असताना परागीभवन आणि परागीकरण हा एक महत्त्वाचा विषय असतो कांदा पिकामध्ये, कारण की कांदा हे क्रॉस पॉलिनेटेड पीक असल्यामुळे त्यामध्ये जे मधमाशांचा जो रोल आहे तो महत्त्वाचा आहे. आणि त्या अनुषंगानं बऱ्याच शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत की त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे की आमच्या कांदा पिकामध्ये मधमाशी येत नाही, तर मधमाशी येण्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा मधमाशी जर आपल्या कांदा पिकामध्ये येत नसेल तर त्यांना खरंच खूप मोठा परिणाम किंवा बियाणे सेटिंग म्हणजे बियाणे भरतच नाही असं काही आहे का, किंवा त्यानंतर काही वेगळ्या गोष्टी आहेत का ज्याने कारण कांद्याच्या पिकाचं बियाणे भरण्यासाठी मदत होईल. तर या सर्वांगीण गोष्टीचा आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत या फुलारो अवस्थेमध्ये कांदा पिकामध्ये, त्या अनुषंगानं आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण शास्त्रोक्त आणि जी वास्तविकता आहे आपल्याला शेतकऱ्यापर्यंत जे अज्ञानी व्हिडिओ पोहोचत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघताय की जुगाडू काही हे फवारा किंवा हे फवारा त्याने मधमाशी येते किंवा काही ज्या गोष्टी अज्ञानी गोष्टी आहेत त्या सांगितल्या जातात, त्यामुळे शेतकरी काय तो त्याचा खर्च वाढतो किंवा ज्या गोष्टी करायच्या नाही ते केल्या जातात, त्याच वरती आपण आक्षेप घेऊन हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी Dr. Anant Ingle आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, AGRIDOCTS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी क्लिअर होणार आहेत, जे कन्सेप्ट आहेत ते क्लिअर होणार आहेत. कारण की कांदा पीक हे खूप महत्त्वाचं आहे आणि कांदा पिकामध्ये काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की आपण काय करतो की कोणी सांगतं म्हणून त्या गोष्टीवर लक्ष ठेवतो, त्यापेक्षा आपण या जो मुख्य वास्तविकता आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. तर कांदा हे जे पीक आहे तर ते क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे. क्रॉस पॉलिनेटेड म्हणजे स्वपरागीकरण त्यामध्ये होत नाही, म्हणजे स्वतःच्या ज्या जे आहे फूल त्याच फुलामध्ये पोलन असले तरीसुद्धा त्या ठिकाणी परागीकरण होत नाही, त्याला दुसऱ्या फुलाच्या पोलनवरती अवलंबून राहावं लागतं, म्हणजे नर परागकणांवरती त्याला अवलंबून राहावं लागतं. म्हणजे हा झाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा. तर कांदा पिकामध्ये क्रॉस पॉलिनेटेड ही कंडिशन का आहे, तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कांदा पिकामध्ये हर्मॅफ्रोडाइट म्हणजे बायसेक्च्युअल फ्लॉवर असतं, त्यामध्ये काय होतं परफेक्ट फ्लॉवर आपण त्याला म्हणतो की ज्यामध्ये नर आणि मादी आणि दोषी असे दोन्हीही पार्ट असतात. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण हे फूल जर बघितलं तर हा गोंडा आहे. या गोंड्यामध्ये जवळपास 100 ते 200 फुलं असतात आणि एक फुलाचं जर आपण बघितलं तर स्क्रीनवरती आपण बघू शकता, स्क्रीनवरती बघा, त्यामध्ये एक स्टिग्मा आणि 5 ते 6 अँथर, 6 अँथर त्यामध्ये आपल्याला दिसतात. आणि अँथर म्हणजे अँड्रोसियम जो नर पार्ट असतो आणि स्टिग्मा म्हणजे गायनोसियम, ते गायनोसियम म्हणजे हा मादी पार्ट असतो. हे दोन्ही पार्ट एकाच फुलामध्ये आहे. फक्त प्रॉब्लेम काय आहे की यामध्ये काय होतं की जो अँड्रोसियम असतो म्हणजे प्रोटो अँड्रस कंडिशन आपण त्याला म्हणतो, ज्यामध्ये अँड्रोसियम हा मॅच्युअर होतो 3 ते 4 दिवस अगोदर. म्हणजे 2 ते 4 दिवस काय होतं की नर परागकण जे आहे ते अगोदर मॅच्युअर होतात, म्हणजे तयार होतात. म्हणजे नर परागकण ते अँथेसिस होऊन ते नर परागकण लवकर मॅच्युअर होतात आणि त्यानंतर ती 2 ते 4 दिवसांनी जे हे गायनोसियम म्हणजे स्टिग्मा जे आहे ती रिसिप्टिव्ह होते, म्हणजे त्यावेळेस ती मॅच्युअर होते आणि त्यावेळेस ते परागीभवनास तयार असते. परंतु काय होतं की जे ज्या फुलाचे परागकण ते ऑलरेडी मॅच्युअर झालेले असतात, त्यामुळे त्या ठिकाणी सेल्फ पॉलिनेशन होऊ शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी क्रॉस पॉलिनेशनचं मेकॅनिझम आपल्याला दिसून येतं. तर या फुलामध्ये जवळ आपण जर गोंडा बघितला तर त्यामध्ये 100 ते 200 फुलं आहेत. त्यामुळे काय होतं की त्या बाजूचं जे फुल आहे ते नंतर मॅच्युअर होतं, त्याचे पोलन त्याच्यावर जाऊ शकतात, ह्या गोष्टी त्या ठिकाणी घडू शकतात. हा झाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा. कांदा पिकामध्ये क्रॉस पॉलिनेशन का होतं, तर त्यामध्ये सेल्फ इनकॉम्पॅटेबिलिटी जी आहे ती प्रोटो अँड्रस कंडिशन म्हणजे त्या ठिकाणी नर परागकण हे 2 ते 4 दिवस अगोदर मॅच्युअर होतात. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर या क्रॉस पॉलिनेटेडमध्ये काय होतं की मग जर आपल्याला एका फुलाचे परागकण हे दुसऱ्या फुलापर्यंत जायचं असेल तर त्याला काही माध्यमं असतात. तर पॉलिनेशनचे जे माध्यमं आहेत तर ते सर्वात महत्त्वाचे जो आहे तर तो असतो किडे. किड्यांमध्ये मग आपली मधमाशी येते, त्यामध्ये हाऊसफ्लाय म्हणजे घरमाशी येते, इतर ज्या माशी प्रकारातले किडे आहेत ते येतात आणि इतर जे किडी आहेत आपल्या निसर्गामध्ये दिसतात ते किडीसुद्धा त्यामध्ये रोल प्ले करतात. तर मोस्ट ऑफ the 70 ते 80% जो रोल आहे तो मधमाशीचा त्या किड्यांमध्ये असतो. तर मधमाशी हे एक महत्त्वाचा रोल कांदा पिकाच्या परागीभवनामध्ये करतं. त्यानंतर दुसरा जो माध्यम आहे ते म्हणजे हवा. हवा किंवा वारा, थोडी जरी झुळूक असेल किंवा थोडा वारा असेल तर त्यानंसुद्धा त्या ठिकाणी पॉलिनेशन होतं. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तर ते मेकॅनिकल, म्हणजे आपण समजा प्राणी वगैरे असतात किंवा काही आपण मनुष्य असतो, कांदा पिकातून आपण चालत गेलो तर आपले ते गोंडे हलत असतात, त्यानंसुद्धा त्या ठिकाणी पॉलिनेशन होत असतं. त्याचबरोबर हवा आली तर हवेनं काय होतं की पूर्ण प्लॉटमध्ये हवा फिरते, त्यामुळे काय होतं की गोंडे हलतात, टोळ असतात, ते टोळ कोणी गोंडे म्हणतं, कोणी टोळ म्हणतं, कोणी डेंगळं म्हणतं किंवा इतर ज्या ज्या भागामध्ये काही काही गोष्टी वेगवेगळ्या म्हटल्या जातात, त्या हल्ल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी पॉलिनेशन होतं. हवेचा स्पीड हा अतिशय म्हणजे आपल्या अंगाला जाणवल इतका जरी हवेचा स्पीड असेल तरीसुद्धा पॉलिनेशन होऊ शकतं. तर महत्त्वाचा जो मुद्दा आहे, तर मधमाशी जर आपल्या पिकामध्ये नसेल तर पॉलिनेशन होते का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे होते. याचं उत्तर जे आहे तर हवेनं सुद्धा पॉलिनेशन होतं, इतर गोष्टींनी सुद्धा पॉलिनेशन होतं, परंतु त्यामध्ये महत्त्वाचा जो रोल आहे तो मधमाशीचा खूप महत्त्वाचा रोल आहे, तो आपण टाळू शकत नाही. मधमाशी आपल्या पिकामध्ये असणं गरजेचं आहे. तर मधमाशी समजा बऱ्याच शेतकरी काय म्हणतात की मधमाशी दिसतच नाही. बघ, मोस्ट ऑफ the time आपल्याला काय होतं की मधमाशी, आता हा जवळपास 1 हेक्टरचा प्लॉट आहे, तर यामध्ये मधमाशी आपल्याला प्रत्येक फुलावर दिसणार नाही. परंतु आपण जर बारकाईनं निरीक्षण केलं तर सकाळच्या वेळेस समजा 8, 9, 10च्या दरम्यान, 8, 9, 10च्या दरम्यान सकाळचा जो वेळ असतो त्यावेळेस बऱ्यापैकी आपल्याला मधमाशी या ठिकाणी दिसते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या पिकामध्ये मधमाशी का येत नाही, तर मधमाशांची संख्याच कमी झालेली आहे आणि आपण कीटकनाशकांचा जो वापर करतो त्यांनासुद्धा मधमाशांचा जो हे असतो तर तो त्या ठिकाणी येत नाही. तर मग कांदा पिकामध्ये मधमाशी न येण्याचं एक महत्त्वाचं कारण जे म्हणजे कांदा पिकाचं जे फ्लावर आहे ते व्हाईट कलरचं आहे, म्हणजे पांढऱ्या कलरचं आहे आणि जो नेक्टर असतो तो शुगरी नाही, त्यामध्ये शुगर खूप कमी प्रमाणात असते. बऱ्याच जे फ्लावरिंग प्लांट आहे म्हणजे फुलं असतात त्यामध्ये जे नेक्टर असतात म्हणजे पोलनचे जे नेक्टर असतात त्याच्यामध्ये शुगर कंटेंट असतं. त्या शुगर कंटेंट नसल्यामुळं, कमी असल्यामुळं त्या ठिकाणी मधमाशी कमी प्रमाणात आपल्याला दिसून येते. तर आपल्याला त्या ठिकाणी काही वेगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर हे झाले त्याच्या महत्त्वाची मुद्दे की कांदा पिकामध्ये मधमाशी का येत नाही किंवा आली नाही तर काय होईल किंवा काय होईल. तर पॉलिनेशनसाठी आपल्याला काय करायचं आहे की कांदा याच्यावरती रिकव्हरी काय करायची, जर आपल्या कांदा पिकामध्ये मधमाशी दिसत नसेल तर आपण काय केलं किंवा मधमाशी दिसली पाहिजे त्यासाठी काय केलं पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तर मधमाशी येण्यासाठी आपल्याला काय करायचं, तर आपल्याला कुठलाही गूळ वगैरे ते काय ताकबीक असेल ते फवारायचं नाही आहे. तर फवारायची इच्छा असेल तर तुम्ही फवारू शकता, मी काही रोखणार नाही आहे. परंतु त्यापेक्षा तुम्ही नैसर्गिक गोष्टी ज्या आहेत, अनैसर्गिक गोष्टी, आता गूळ जरी आपण म्हणतो की गोड आहे किंवा तर ते सिंथेटिक प्रोडक्ट त्यामध्ये वापरले जातात किंवा इतर गोष्टी त्यामध्ये वापरल्या जातात. गूळ हा सुद्धा सिंथेटिक प्रोडक्ट आहे, हा नैसर्गिक प्रोडक्ट नाही. तुम्ही नैसर्गिक गोष्टींचा त्या ठिकाणी जर वापर केला तर नक्कीच त्या ठिकाणी मधमाशी येण्यास मदत होईल. नैसर्गिक गोष्टी कोणत्या आहेत, तर आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या पिकामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचे झाडं लावणं गरजेचं आहे लागवड करताना. तर ते आपण सुरुवातीचा जो व्हिडिओ बनवला होता कांदा पीक लागवडीच्या वेळेस, त्यावेळेसच आपण सांगितलं होतं, परंतु आपण त्या गोष्टी करत नाही. त्यामध्ये मौरी असेल, सूर्यफूल असेल, जवस असेल किंवा झेंडूचे फुलं असेल किंवा इतर लाल किंवा पिवळ्या कलरचे फुलं कोणतेही लावू शकता. जर आपल्या प्लॉटच्या बांधावरती किंवा प्लॉटमध्ये कुठं एखादं हराळीचं बेट असेल तर त्या हराळीचं बेट आपल्याला खुरपायचं नाही आहे, ते तसंच ठेवायचं. हराळीला जर फुलं आले तर हराळीच्या फुलावर सुद्धा मोठ्या प्रमाणात मधमाशा येतात. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आपल्याला जो करायचा आहे त्यामध्ये माठ जे असतात आपले छोटे छोटे, जर माठ आपण 1, 2, 2 लिटरचे किंवा 1 लिटरचा माठ जर आपण खरेदी केला, जुने माठ घ्यायचे, त्यामध्ये अर्धा माठ भरून आपल्या 1 हेक्टर प्लॉट असेल तर 10 ते 15 ठिकाणी आपण ते ठेवू शकता. वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ते असं या कोपऱ्यामध्ये त्या कोपऱ्यामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते ठेवायचे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे ऊसाचं पाचट. आपण रसवंती रस्त्याने जाताना ऊसाच्या रसवंत्या बघतो, त्या रसवंतीवरती जे ऊसाचं पाचट पडतंय ते पाचट जर आपण गोणीमध्ये भरून आणलं आणि 15 ते 20 ठिकाणी आपल्या 1 एकरच्या प्लॉटमध्ये जर टाकलं, त्याच्यावरती थोडं पाणी टाकायचं, ओलं करून ते टाकायचं आणि जर आपण असे 2-4 ठिकाणं जरी केले तर आपल्याला ते त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे, मधमाशी येण्यासाठी आपल्याला शेतामध्ये ओलावा कायम ठेवणं गरजेचं आहे. पाण्याचा ताण त्या ठिकाणी पडू द्यायचा नाही आणि मधमाशीच्या पेट्यासुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. ज्या बऱ्याच म्हणजे बरेच मधमाशी पालक जे आहेत, मधमाशी पालन करणारे शेतकरीसुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण एखाद दोन पेट्यासुद्धा आपण शेतामध्ये ठेवू शकतो. परंतु असं इथं या ठिकाणी एवढंच क्लिअर करायचं आहे की जर आपल्याला मधमाशी आपण चक्कर मारतो दुपारच्या वेळेस तर आपल्याला मधमाशी दिसणार नाही. शक्यतो मधमाशी सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस जास्त प्रमाणात दिसतात आणि 6 नंतर म्हणजे दिवस माळवल्यानंतर सुद्धा आपल्याला दिसणार नाही. परंतु मधमाशी असतात, आपल्याला प्रत्येक फुलावरती किंवा प्रत्येक गोंड्यावरती मधमाशी दिसणार नाही. थोड्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मधमाशी दिसते. आपण स्क्रीनवरती बघू शकता, इतर किडीसुद्धा त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मोठा रोल प्ले करत असतात. जर मधमाशी येत नसेल तर आपण त्या ठिकाणी दुसऱ्या काय गोष्टी करू शकतो की आपल्याला जर वाटतंय की कांदा पिकामध्ये बियाणे भरण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, तर त्यामध्ये आपण हँड पॉलिनेशनसुद्धा करू शकतो. म्हणजे आर्टिफिशियल पॉलिनेशन जे म्हणतात त्याला आपण बऱ्याच शेतकरी काय करतात, त्याच्यामध्ये धोतर किंवा साडी फिरवणं किंवा जाळी फिरवणं अशा गोष्टी करतात, तर तेही करू शकता आपण, पण ते थोडं काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. त्यापेक्षा आपल्याला या ठिकाणी असं सांगणं असेल की जर आपण अंतर व्यवस्थित ठेवेल असेल, जाणं येणं मोकळं असेल किंवा आपण काही शेतकरी त्याला आता तार दोरीसुद्धा बांधतात, तर ती दोरी जरी आपण हलवली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते गोंडे हलतात आणि त्या ठिकाणी पॉलिनेशन होण्यास मदत होते. जर आपल्याला दुसरं जुगाड करायचं असेल तर त्यामध्ये आपण जस्ट फक्त 2-3 महिला असेल किंवा आपण घरचे लोक असेल तर आपण जस्ट चालत जाताना असे गोंड्यांना हात लावत गेलं तरी आपण त्या ठिकाणी पॉलिनेशन म्हणजे थोडा जरी तो गोंडा किंवा टोळ हलला तर त्या ठिकाणी पॉलिनेशन होऊ शकतं. त्यासाठी दुसरं जे आहे तर ते आपण मोठ्या जे धोतर वगैरे साडी वगैरे जे फिरवतो तर ती काळजीपूर्वक फिरणं गरजेचं आहे. कारण काय होतं की जे फूल आहे ते अतिशय लवचिक आणि म्हणजे डेलिकेट असतं, त्याचं काळजी घेणं गरजेचं असतं. जर ती स्टिग्मा त्या ठिकाणी ब्रेक झाला तर त्या ठिकाणी ते भरत नाही आणि त्यामुळं काय होतं की कांदा पिकामध्ये बियाणं चांगलं भरत नाही. त्यामुळे ते फिरवताना, कापड फिरवताना काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण 4 ते 5 दिवसांनी एकदा कांदा पिकामध्ये फक्त चक्कर जरी मारल्या 2-3 जणांनी तर त्या ठिकाणी पॉलिनेशन होतं. कारण की स्टिग्मा आणि अँथर यामध्ये 4 ते 5 दिवसाचा गॅप असतो, त्यामुळे ते 4 ते 5 दिवसाच्या गॅप ठेवून करणं गरजेचं आहे. आपण दररोज केलं तर त्याचा फायदा होणार नाही. 4 ते 5 दिवसाचा गॅप ठेवून त्या ठिकाणी ते करायचं आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तर आपण न्यूट्रिएंट बॅलन्स आणि पाणी व्यवस्थापन याच्या दृष्टीनं पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. जमीन ओली असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर न्यूट्रिएंट म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्यामध्ये आपण 0-52-34 असेल किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड 0-52-34 किंवा 13-40-13 100 ग्रॅम प्रति पंप. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 किंवा झिंक, बोरॉन आणि कॅल्शियमचं जे कॉम्बिनेशन आपल्याला मार्केटमध्ये मिळतं ते आपण त्या ठिकाणी वापरू शकता 30 ते 40 मिली. त्याचबरोबर जर समजा आपल्याला वाटतं आहे की कांदा पिकाला आपल्याला स्ट्रेस वगैरे येऊ नये तर त्या ऑर्थोसिलिसिक ॲसिड 30 ते 40 ml किंवा अमिनो ॲसिड जे तर ते 30 ते 40 मिली आपण त्या ठिकाणी वापरू शकता. किंवा जर सेटिंगसाठी आपल्याला हे करायचं असेल तर जिब्रेलिक ॲसिडचा सुद्धा आपण 30 ते 40 मिली त्या ठिकाणी वापर करू शकता. फ्लॉवरिंगमध्ये ही फवारणी करण्यास काही हरकत नाही आहे. ही फवारणी जर आपण फ्लॉवरिंगमध्ये केली, फ्लॉवरिंग यायच्या अगोदर एकदा करायची आणि फ्लॉवरिंग चालू असताना एकदा करायची, अशा दोन फवारण्या जर आपण केल्या तर चांगल्या प्रकारचं सेटिंग त्या ठिकाणी आपल्याला होतं. 0-52-34 आणि 13-40-13, त्यानंतर अमिनो ॲसिड किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड किंवा जिब्रेलिक ॲसिड या तीनपैकी एक, आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 किंवा झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम असं कॉम्बिनेशन असलेलं कुठलंही एक सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी मार्केटमध्ये मिळतात, त्याचा आपण अभ्यास करून त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. मी ते रिकमेंड करत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो म्हणजे की कीटकनाशक या फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये फवारायचे की नाही फवारायचे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला मधमाशी असूनसुद्धा त्या ठिकाणी बियाणं न भरणे हा प्रॉब्लेम आपल्याला बऱ्याच वेळा दिसतो. तर याचं कारण काय होतं की बऱ्याच वेळा आपण बघतो की होप गेलेलं आपल्याला दिसतं, ते वाळलेलं आपल्याला दिसतं. त्याच्यामध्ये धुकं किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, करपा किंवा धुकं किंवा बुरशीजन्याचा रोगाचा प्रादुर्भाव जर झाला, समजा आपण सकाळच्या वेळेस बघितलं तर धुकं पडलेलं दिसतं मोठ्या प्रमाणात किंवा थंडीमध्ये वातावरणामध्ये जर बदल झाला रात्रीचा आणि दिवसाच्या टेम्परेचरमध्ये तरीसुद्धा त्याच्यावर परिणाम होतो. तर त्याचं नियंत्रण कसं करायचं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की आपण काय करतो की या अवस्थेमध्ये कुठलेही पेस्टिसाइड्स किंवा इन्सेक्टिसाईड किंवा फंगीसाईड फवारणीस आपण शक्यतो टाळतो. तर त्या अनुषंगानं आपण काय करू शकतो ते एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर कांदा पीक फुलावस्थेमध्ये असताना अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे या गोंड्यामध्ये आपल्याला अळी दिसते आणि ती आपला फुल खात असते. त्याचबरोबर मावा किंवा इतर रसशोषक किडींचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो. बरेच शेतकरी काय करतात की मधमाशी येणार नाही म्हणून कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी टाळतात. परंतु काही जे कीटकनाशक आहेत ते मधमाशी जे सेफ आहेत तर ते कीटकनाशक आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. ऑर्गॅनिक इन्सेक्टिसाईड आहे, जैविक कीटकनाशक आहे, ते त्यांचा वापर करू शकतो आपण. निमार्क असेल किंवा मेटॅरायझियम असेल किंवा व्हर्टिसिलियम लॅकॅनी असेल यांचा त्या ठिकाणी वापर करू शकता. बुरशीनाशकामध्ये जे जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा किंवा जे सिडोमोनस आहे त्याचा वापर करू शकता. जर अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असेल तर आपण मेटेरायझियम किंवा बॅसिलस थुरिंजिएन्सिसचा त्या ठिकाणी वापर करू शकता. जर मावा किंवा इतर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसत असेल वर्टिसिलियम किंवा बिवेरिया यांचा वापर त्या ठिकाणी आपण करू शकतो. हे जैविक कीटकनाशक आहे. जर आपल्याला इन्सेक्टिसाईड किंवा पेस्टिसाईड जे रासायनिक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक जर वापरायचं असेल तर आपण त्या ठिकाणी स्पिनोसॅड किंवा जे मधमाशी नाही एमेमेक्टिन बेन्झोएटसुद्धा बऱ्यापैकी सेफ आहे, म्हणजे सेफ नाही आहे परंतु अवेलेबल असलेल्या कीटकनाशकांपैकी स्पिनोसॅड हे आपण त्या ठिकाणी अळी आणि रसशोषक किडींच्या प्रादुर्भावासाठी त्या ठिकाणी माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार मी सांगतो या ठिकाणी आपण वापरू शकता. त्यानंतर जर एखादं बुरशीनाशक जे आहे तर आता ही अवस्था जी आहे अजून या ठिकाणी बऱ्यापैकी फुलं कमी प्रमाणात या अवस्थेमध्ये आपण बुरशीनाशकाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामध्ये ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस डायफेनोकॅनाझॉल किंवा ट्युबॅकोनोझॉल किंवा पायरॅक्लोस्ट्रोबिन असं चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक एकदा वापरलं म्हणजे त्या ठिकाणी करपा किंवा इतर धुके किंवा आल्यावर त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, हे आपल्याला त्या ठिकाणी टाळता येईल. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस धुकं किंवा इतर म्हणजे थंडीची लाट जास्त असेल तर आपण त्या ठिकाणी शेतामध्ये थोडं धूर करून धुपन वगैरे जर केलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा चांगला फायदा झालेला दिसून येतो. ज्या बऱ्याच वेळा काय होतं की जर आपल्याकडे ड्रीपची व्यवस्था असेल तर आपण ड्रीपमधून सुद्धा कांदा पिकाचं बियाणं चांगलं भरण्यासाठी जे तर ते आपण 05234चा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 13-045 किंवा 13-40-13 यांचासुद्धा आपण वापर करू शकता. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये आपल्याला सोडायचं आहे. त्याचबरोबर 500 ते 1000 मिलीपर्यंत म्हणजे अर्धा ते 1 लिटरपर्यंत ऑर्थोसिलिसिक ॲसिडसुद्धा आपण जमिनीमधून सोडू शकतो. अशा प्रकारे जर आपण कांदा पिकामध्ये व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. शेवटी आपण या ठिकाणी काय करू की कांदा पिकामध्ये जर मधमाशी नाही आली तर बियाणे भरते का, याचं जर उत्तर आहे तर भरते. जरी मधमाशी कमी प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी बियाणे भरण्यास काही अडचण येत नाही. हवा किंवा इतर गोष्टीमुळे सुद्धा त्या ठिकाणी पॉलिनेशन होत असतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु मधमाशीचा रोल खूप महत्त्वाचा आहे, ते आपल्याला टाळता येत नाही. मधमाशी येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. मधमाशी येण्यासाठी आपण ऊसाचं पाचट माठ असेल किंवा इतर ज्या गोष्टी मी वरती सांगितल्या त्या करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि रोग आणि किडींच्या व्यवस्थापनासाठी वरती सांगितल्याप्रमाणे आपल्याला नियोजन करायचं आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.